Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमचे सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, आम्हाला माहिती आहे जे तुझ्या सोबत घडत आहे त्या गोष्टींनी तुम्ही खूप दुःखी झालेला आहात, खूप खचलेला आहात. तुम्हाला आता काहीच नकोसे झाल्यासारखे वाटत आहे. बाळा, एवढा तुझ्या जीवनात त्रास तू सहन करत असूनही तुझ्या मनाच्या एका कोपऱ्यात सगळे चांगले होणार आहे, परिस्थिती ही बदलणार आहे. हा जो विश्वासाचा दिवा तेवत आहे तो तसाच तेवत ठेव, कारण तुझ्या मनातील कोपऱ्यात तेवत असणाऱ्या याच विश्वासाच्या दिव्याने तुझे अंधारे जग हे प्रकाशाने भरून निघणार आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस, फक्त थोडा संयम ठेव. तुझेही सुखाचे दिवस लवकरच येणार. बाळा, तू आमच्यावर ठेवत असलेला विश्वासच तुला तुझ्या कठीण प्रसंगात देखील तुला मार्ग दाखवत राहील. तुझा आमच्यावरचा हाच विश्वास तुझ्या नशिबात नसलेल्या गोष्टीही तुला देणार आहे. अशक्य गोष्टी देखील तुझ्या आयुष्यात शक्य होणार आहेत. बाळांनो, आमच्या भक्तांचा खटला हा आमच्याच न्यायालयात चालतो आणि आमच्या न्यायालयात खोट्याला अजिबातच जागा नाही. आणि आम्ही आमच्या खऱ्या सच्च्या साध्या भोळ्या भक्तांवर कधीच अन्याय होऊ देत नाही. त्यामुळे तुला जर वाटत असेल की दुसऱ्या कोर्टात तुझा खटला चालू आहे, पण बाळा असे नाही. या सर्व गोष्टी घडवणारे आम्हीच आहोत हे लक्षात ठेव. जे काही करायचे आहे ते आम्ही करू, तू काळजी करू नकोस. तुला न्याय हा नक्कीच मिळणार.
तुझ्यावर ज्या लोकांनी आरोप केले, तुला शारीरिक मानसिक त्रास दिला, तुला छळले, तुझा अपमान केला, त्या सर्वांना आम्ही स्वतः शिक्षा करणार आहोत. तू काळजी करू नकोस. आणि रात्रंदिवस हा जो विचार तुम्ही सारखा सारखा करत असता तो करू नका. तुझा तुझ्या या आईवर विश्वास आहे ना, मग काळजी करू नकोस, सगळे चांगलेच होणार. तुझी ही आई तुझ्यासोबत असताना तुला काळजी करायची काहीच गरज नाही. आम्ही तुझ्यासोबत काहीच वाईट होऊ देणार नाही. तू निश्चिंत राहा. तू नित्यनियमाने नामस्मरण कर. तुझ्या जीवनात सर्व चांगलेच घडेल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुम्ही जितक्या सहजतेने एखाद्या गोष्टींमध्ये गुंतता तितक्या सहजतेने त्या गोष्टीतून बाहेर पडणेही तुम्हाला जमायला हवे. आणि ते का एकदा तुम्हाला जमले की तुमचे आयुष्य खूप आनंदी आणि सोपे होऊन जाते. त्यामुळे काय बरोबर आहे, काय चुकीचे आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे हे कळायला हवे. कारण वाईट गोष्टींची, चुकीच्या मार्गाची संगत ही एखाद्या लवचुंबकासारखी असते. तुम्ही कितीही त्याच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करा, ते लवचुंबक त्याच्याकडे तुम्हाला खेचतच असते. त्यामुळे अशा वाईट गोष्टीतून बाहेर पडणे हे खूप अवघड होऊन जाते. त्यामुळे बाळांनो, नेहमी चांगलाच आणि योग्यच रस्ता निवडा. तुमचे जीवन सुखकर बनेल. बाळांनो, काही वेळेस आयुष्यात विश्वासघात मिळणे देखील गरजेचा असतो, कारण तुमचे चांगले वागणे कोठे थांबवायचे हे समजण्यासाठी हे घडणे गरजेचे असते. त्यामुळे कोणावरही विश्वास ठेवताना खूप काळजीपूर्वक ठेवा. थोडा एक हात राखूनच राहा, म्हणजे कोणी तुमचा विश्वासघात करणार नाही. बाळा, आम्हाला माहिती आहे तुला जीवनात खूप संघर्षाचा सामना करावा लागत आहे, पण तू घाबरू नकोस, कारण आजचा तुझा हा संघर्ष पुढे जाऊन तुझे जीवन घडवणार आहे. सोन्यालाही मोल प्राप्त होण्यासाठी आगीच्या झळा या सहन कराव्याच लागतात. त्यामुळे तुझ्या या संघर्षाच्या झळा तुला घडवण्याचे काम करत आहेत.
त्यामुळे तू रडू नकोस, हार मानू नकोस. कोणतीही वेळ ही कायमस्वरूपी नसते. जेव्हा तुझा हा संघर्ष संपेल तेव्हा त्या आगीच्या ज्वालातून बाहेर पडल्यावर तुझे नवीनच रूप तू स्वतः देखील पाहणार आहेस. त्यामुळे योग्य वेळी योग्य तीच गोष्ट घडते. त्यामुळे देव आपल्या पाठीशी नाही, देवाचे माझ्याकडे लक्षच नाही असा जो विचार तुझ्या मनात सतत येत आहे त्या विचाराला तुझ्या मनातून पहिला काढून टाक. कारण तुझा हा नकारात्मक विचार तुला कमजोर बनवत आहे, तुझे पाय मागे खेचण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे कोणताही वाईट विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. आमचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी नेहमी आहेत. तू काळजी करू नकोस. तुझे आयुष्य हे आमच्या चरणांवर तू सोपवलेले आहेस. मग आता आम्ही तुला घडवत आहोत. एक नवीन रूप तुला देत आहोत, एक नवीन आकार तुला देत आहोत. तुझे एक नवीन आत्मविश्वासाने भरलेले व्यक्तिमत्व तुला आम्ही देत आहोत. आजपर्यंत तुझ्या भोळ्या स्वभावाचा खूप जणांनी गैरफायदा घेतला, तुला फसवले, तुझ्यावर हसले, पण आता तुझे हे नवीन रूप पाहून, तुझ्यात आलेला आत्मविश्वास पाहून तुझे शत्रू अचंबित होणार. आजपर्यंत तू तुझ्या कमी आत्मविश्वासामुळे, तुझ्या कमजोर परिस्थितीमुळे तू नेहमी इतरांची मदत तुम्ही मागत होता, नेहमी दुसऱ्यांकडे मदतीची आशा करत होता. पण आता तुमची मदत तुम्ही स्वतःच करणार. एवढे धीट, एवढे खंबीर तुम्ही बनणार आहात. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीला तुझी कमजोरी नाही तर तुझी ताकद बनव. कोणालाही घाबरू नकोस. जितके घाबराल तेवढी भीती तुम्हाला दाखवली जाईल. धीटाने स्वतःच्या हक्कासाठी लढा. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. विजय तुझाच होणार. काळजी करू नको. सगळे अगदी तुझ्या मनासारखेच घडणार. तू निश्चिंत राहा बाळा. तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय Swami Samarth.